शरद पवार यांच्याकडून नारायण राणेंच्या मुलांवर खरपूस टीका, म्हणाले माजी मुख्यमंत्र्यांची पुढची पिढी अशी. रत्नागिरीतील चिपळूणमध्ये शरद पवार यांची जाहीर सभा झाली आहे. अठरा वर्षानंतर शरद पवारांची चिपळूणमध्ये जाहीर सभा झाली आणि या सभेत बोलताना शरद पवार यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला. धारावीमधील मस्जिदचा अनधिकृत भाग पाडण्यात आला आणि याबाबत भाजप नेते नितेश राणे यांनी प्रक्षोभक विधान केलंय आणि त्याचा शरद पवारांनी जोरदार समाचार घेतलाय. भाजप नेते नारायण राणे यांच्या मुलांवर शरद पवारांनी जोरदार टीका केली. सत्ता येते आणि जाते तेव्हा संयम ठेवायचा असतो, सत्ता असते तेव्हा जमिनीवर पाय ठेवायचा असतो आणि सत्ता नसेल तर चिंता करायची नसते, काम करत राहायचं असतं, अशा शब्दात शरद पवारांनी सुनावलेला आहे. रत्नागिरी या जिल्ह्यात काय घडलं माहीत नाही. हा जुना जिल्हा आहे. या जुन्या जिल्ह्यात एक मुख्यमंत्री होते, ते मुख्यमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्यातील होते आणि अलीकडे मी बघतो, मीही मुख्यमंत्री होतो, माझ्या घरात एक मुलगी आहे, देशाच्या पार्लमेंटमध्ये चांगलं काम करणारी असा तिचा लौकिक आहे, विनम्रपणा हा लौकिक आहे, पण सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक मुख्यमंत्री दिला, त्यांनी माझ्यासोबत काम केलंय, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीने हल्लाबोल करतायत, ज्या पद्धतीनं टीका टिप्पणी करतायत, मी महाराष्ट्रातील इतिहासात कोणत्याही मुख्यमंत्र्यांची पुढची पिढी या प्रकारची असलेली पाहिलेली नाही. आज त्या लोकांची भाषा ही कशा प्रकारची भाषा आहे? समाजात सर्व जाती धर्माचे लोक आहेत, असं शरद पवार यांनी सभेत म्हटलेलं आहे. भारत हे राष्ट्र सर्व धर्मीयांचं आहे. इथे हिंदू, शीख, मुस्लिम आहेत आणि तुमच्या राज्यातील एका केंद्रीय मंत्र्याची मुलं मुस्लिम राज्य समाजाच्या संबंधी अशा पद्धतीनं जाहीर वाक्य करतायत, त्यांना आवर घातला जात नाहीये, उलट टेलिव्हिजनवर त्यांना बोलावतंय आणि याची काळजी घेतली जाते. याचा अर्थ सत्ता डोक्यात गेली आहे. जेव्हा सत्ता डोक्यात जाते तेव्हा लोक एक होतात आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहत नाहीत, असं पवारांनी ह्यावेळी म्हटलेलं आहे. चार दिवसांपूर्वी पुण्यात अपघात झाला, तुम्ही पाहिलं असेल. पुणे पालिकेचा ट्रक पुण्याच्या रस्त्यानं जात होता, तो एका खड्ड्यात पडला. रस्त्याने जाणारा ट्रक रस्ता खड्डा तयार होतो, त्यात पडतो. त्याचा अर्थ लोकांनी कुठं आणि किती भ्रष्टाचार करावा याची मर्यादाच राहिलेली नाही आहे आणि याची किंमत तुम्हाला चुकती करावीच लागेल. मी गाड्यांनी प्रवास करतो, मला माहीत आहे. मी मुंबईला गेल्यावर मुख्यमंत्र्यांना भेटून या रस्त्यांची माहिती देणार आहे, असंही शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
सत्ता ज्याला मिळते त्यांनी संयम ठेवायचा असतो. सत्ता असेल त्यावेळी जमिनीवर पाय ठेवायचे असतात आणि सत्ता नसेल तर चिंता करायची नसते, काम करत राहायचं असतं. या जिल्ह्यात काय झालं माहिती नाही. हा जो जुना जिल्हा आहे, या जुन्या जिल्ह्यामध्ये एक मुख्यमंत्री होते. ते मुख्यमंत्री सिंधुदुर्गातले होते.
आणि अलीकडे मी बघतो की मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री होतो, माझ्या घरात एक मुलगी आहे, आज देशाच्या पार्लमेंटमध्ये चांगलं काम करणारी व्यक्ती म्हणून तिचा लौकिक आहे, विनम्रपणा हा तिचं वैशिष्ट्य आहे. पण मी अलीकडे बघतो सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक मुख्यमंत्री केला, माझ्याबरोबरही त्यांनी काम केलं, त्यांच्याबद्दलची मला काही म्हणायचं नाही, पण त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीनं बोलतात हल्ली, ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करतात, मी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुठल्या मुख्यमंत्र्याची पुढची पिढी या प्रकारची झालेली पाहिली नाही. आज त्या लोकांची भाषा ही कशा प्रकारची भाषा आहे? समाजामध्ये सगळ्या जातीचे धर्माचे लोक असतात. भारत हे राष्ट्र सगळ्या जातीचे, भाषाच्या, धर्माच्या लोकांचे. इथं हिंदू आहेत, इथं मुस्लिम आहेत, इथं शीख आहेत, इथं ख्रिश्चन आहेत. आणि तुमच्या राज्याच्या एका केंद्रीय मंत्र्याची मुलं मुस्लिम समाजाच्या संबंधी या पद्धतीची जाहीर भाषणं पुन्हा पुन्हा करतात आणि त्यांना आवर घालायचं काम तुम्ही केलं जात नाही. या उलट टेलिव्हिजनवर त्यांनी बोलावं याची काळजी घेतली जाते. याचा अर्थ स्वच्छ आहे की सत्ता ही डोक्यामध्ये गेलेली आहे आणि ज्यावेळेस सत्ता डोक्यात जाते लोक कधीच एक होतात आणि त्यांना त्यांची सत्ताची दाखवा ही दाखवण्याचं राहणार नाही. आज ही स्थिती या ठिकाणी. त्यांना दोष द्यावा का नाही मला कळत नाही. आणि त्याचं कारण.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.